नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत पाहू शकता सहाशे अडुसष्ट पदांसाठीची विविध संवर्गातील भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आली आहे. प्रत्येक पदानुसार ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस करता प्राप्त झालेल्या अर्जांची संवर्गनीय संख्या जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता यानुसार खूपच कमी अर्ज आलेले आहेत पदानिहाय आणि यासाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस करता एकोणीस मे दोन हजार पंचवीसच्या अंतिम दिनांकास प्राप्त झालेल्या अर्जांची संवर्गनीय संख्या जारी करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता बायोमेडिकल इंजिनियर यामध्ये गट क संवर्ग आणि गट ड संवर्गाची ही भरती प्रक्रिया आहे. एक जागा बायोमेडिकल इंजिनियरसाठी आहे. यासाठी एकूण एकशे शहात्तर उमेदवारांनी अर्ज केला आहे. अर्ज शुल्क भरलेल्या उमेदवारांची संख्या आहे. म्हणजे पाहू शकता ज्यांनी अर्ज केला आहे त्यामध्ये नाही, ज्यांनी अर्ज भरून त्याची ॲप्लिकेशन फी भरलेली आहे अशा उमेदवारांची ही संख्या दर्शवण्यात आली आहे. म्हणजे हे सगळे उमेदवार परीक्षेसाठी पात्र आहेत, परीक्षा देणारे आहेत. यासाठी एक जागेसाठी एकशे शहात्तर उमेदवारांनी ॲप्लिकेशन फी भरून अर्ज भरलेला आहे. दुसरं पद पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य त्र्याऐंशी एकूण भरायची पदे आहेत. चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा यासाठीचे अर्ज आले आहेत. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर यासाठी एकूण सहा जागा आहेत, दोनशे एकोणऐंशी अर्ज आलेले आहेत. इथे कॉम्पिटिशन खूप कमी होते पाहू शकता. बाकी सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या तुलनेत इथं कॉम्पिटिशन जे आहे, स्पर्धा ही कमी आहे. उद्यान अधीक्षकसाठी पाहू शकता इथं जरा जास्त आहे म्हणू शकता. एका जागेसाठी एक हजार सोळा अर्ज आले आहेत. यानंतर ना सहाय्यक माहिती आणि जनसंपर्क अधिकारी यासाठी कमी अर्ज आले आहेत, खूपच कमी अर्ज आले आहेत. एका जागेसाठी एकशे एकोणसाठ अर्ज आलेले आहेत. वैद्यकीय समाजसेवक पंधरा जागा, खूपच कमी अर्ज इथे सुद्धा पाहू शकता, चारशे एकोणतीस फक्त अर्ज प्राप्त झालेत. डेंटल हायजिनिस्टसाठी तीन एकूण पदे आहेत आणि त्यासाठी चौऱ्याऐंशी अर्ज आले आहेत. स्टाफ नर्स मिडवायफरी एकशे एकतीस जागा आहेत आणि सगळ्यात जास्त बारा हजार सहाशे चौतीस अर्ज प्राप्त झाले आहेत. यानंतर पाहू शकता डायलिसिस तंत्रज्ञ चार जागा पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झालेत. सांख्यिकी सहाय्यक तीन जागा, खूपच कमी अर्ज, एकशे सत्तर अर्ज प्राप्त झालेत. यानंतर पाहू शकता ई सी जी तंत्रज्ञ आठ जागा त्रेसष्ट अर्ज, यामध्ये सुद्धा खूपच कमी अर्ज आले आहेत, फक्त फक्त त्रेसष्टच अर्ज प्राप्त झाले आहेत. पाहू शकता ई सी जी तंत्रज्ञ सगळ्यात चांगली सुवर्ण संधी असणार आहे या पदासाठी ज्यांनी अर्ज केला आहे त्या उमेदवारांसाठी आठ जागेसाठी फक्त त्रेसष्ट अर्ज आहेत, म्हणजे सगळीच चांगली संधी असेल. यामध्ये परत संवर्गनिहाय भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे पाहू शकता पुढचं जे पद आहे सी एस डी तंत्रज्ञ, यासाठी पाच जागांसाठी फक्त एकोणचाळीस. पाहू शकता चांगल्या पद्धतीची सुवर्णसंधी असणार आहे. ज्या उमेदवारांनी अर्ज केलाय चांगल्या पद्धतीने त्यांची तयारी केली परीक्षेची, त्यांचं यश जे आहे हे हमखास आहे. यानंतर पाहू शकता आहार तंत्रज्ञ एका जागेसाठी अठ्ठ्याहत्तर अर्ज आले आहेत. नेत्रचिकित्सा सहाय्यक एका जागेसाठी पंच्याऐंशी अर्ज, गट क संवर्ग. औषध निर्माता अधिकारी यासाठी बारा जागेसाठी बावीस बावीसशे सदतीस अर्ज प्राप्त झालेत. आरोग्य सहाय्यक महिलांसाठी बारा जागेसाठी दोनशे एकसष्ट, इथे सुद्धा चांगली संधी आहे पाहू शकता, कारण संवर्ग जे असतात यामध्ये कॅटेगरी असते सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण, तर यामध्ये पाहू शकता जे सामाजिक आणि कास्ट वाईज जातीचं आरक्षण आहे यामध्ये जे जागा विभागल्या जातात त्यामुळे जास्तीत जास्त संधी यामध्ये असणार आहे. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यकसाठी सुद्धा सहा जागेसाठी फक्त शहात्तर जागा पाहू शकता, एका जागेसाठी दहा ते बारा फक्त अर्ज प्राप्त झालेत. पशुधन पर्यवेक्षक दोन जागेसाठी इथं जास्त आहे कॉम्पिटिशन, तीनशे चौऱ्याऐंशी अर्ज. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफसाठी पाहू शकता अडतीस जागांसाठी पाच हजार सहाशे नऊ अर्ज, जास्त अर्ज आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी सगळ्यात जास्त अर्ज हिवताप पाहू शकता एक्कावन्न जागा आहेत आणि पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस तब्बल अर्ज प्राप्त झालेत. यानंतर शस्त्रक्रियागृह सहाय्यक पंधरा जागा दोनशे नव्याण्णव अर्ज प्राप्त झालेत. सहाय्यक ग्रंथपाल आठ जागेसाठी फक्त यामध्ये जास्त अर्ज आहेत नऊशे चौऱ्याण्णव. तारतंत्री वायरमॅनसाठी दोन जागेसाठी शहाऐंशी अर्ज, चांगली सुवर्णसंधी आहे पाहू शकता यासाठी सुद्धा. यानंतर उद्यान सहाय्यक चार जागा आठशे छत्तीस अर्ज. ध्वनिचालकसाठी एक जागा त्रेचाळीस अर्ज प्राप्त झालेत. लिपिक टंकलेखकसाठी सगळ्यात जास्त अर्ज एकशे पस्तीस जागा आणि तेवीस हजार तीनशे सत्तेचाळीस अर्ज प्राप्त झालेत. लेखालिपिक अठ्ठावन्न जागा चार हजार एकशे एक्कावन्न अर्ज. शवविच्छेदन मदतनीस चार एकूण जागा आहेत, यामध्ये त्रेसष्ट अर्ज प्राप्त झालेत. यानंतर कक्षसेविका आया एकूण टोटल अठ्ठावीस अर्ज दोनशे एकोणतीस अर्ज प्राप्त झालेत पाहू शकता अठ्ठावीस जागांसाठी. आणि कक्षसेवक वॉर्ड बॉय यासाठी गड्ड संवर्गातील एकोणतीस जागा यामध्ये आठशे सत्तावन्न अर्ज प्राप्त झालेत. असे तब्बल सहाशे अडुसष्ट जागांसाठी चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर अर्ज प्राप्त झालेले आहेत. आता पाहू शकता हे अर्ज कोणत्या पदासाठी किती अर्ज प्राप्त झालेत हे तुम्हाला समजलेलं आहे. तरी पा पाहू शकता भरती प्रक्रिया या अगोदरच्या भरती प्रक्रिया झालेत, महिला आणि बाल विकास विभाग असेल, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या भरती प्रक्रिया असेल, समाज कल्याण विभागाची भरती प्रक्रिया असेल, ज्या ज्या भरती प्रक्रिया टी सी एस मार्फत घेण्यात आली आहेत, भरपूर अर्ज आले होते. एका जागेसाठी आठशे नऊशे एवढी कॉम्पिटिशन स्पर्धा होती, पण यामध्ये काही जागांसाठी खूपच कमी अर्ज आले आहेत आणि त्या उमेदवारांना एक चांगली सुवर्ण संधी असणार आहे. तयारी जर चांगल्या पद्धतीने झाली तर त्याचं शंभर टक्के त्यांचं जे निवडीचे चान्सेस आहेत हे जास्त वाढणार आहेत. आता पाहू शकता ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठीचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न कसा आहे प्रत्येक पदासाठीचं वेगळा आहे. या संदर्भात डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन आपण या अगोदर केला आहे. यामध्ये लिंक जी आहे प्लेलिस्टमध्ये टाकण्यात आली आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे हा कसा आहे याबद्दलची माहिती, त्याचबरोबर पाहू शकता हा जो अभ्यासक्रम आहे हे अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा जारी करण्यात आला आहे. प्रत्येक पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे इथे चेक केला जाऊ शकतो. ज्या पद पदासाठी तुम्ही अर्ज केला आहे त्या पदासाठीचा अभ्यासक्रम तुम्ही इथे चेक करू शकता. सगळ्या पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे या पी डी एफमध्ये देण्यात आला आहे. दोन्ही पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत सहाशे अडुसष्ट जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल त्यासाठी कमी अर्ज आलेत, आत्तापासूनच चांगल्या पद्धतीने तयारी केली तर शंभर टक्के यशाची हमखास गॅरंटी मिळू शकते. या संदर्भातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.